अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची.
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के भरी के भरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
सकाळी 5:30 वाजेपासून महिलांनी इथे जमा झालेले आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. हे जे म्हणणारे आहे की भारतीय जनता पार्टीला मतदान करा, हे साफ चुकीचं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे आणि गेल्या 2 दिवसापासून ही ऑनलाईन प्रोसेस सुरू झालेली आहे. परंतु दिवसभर 10 वाजेपासून तर संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत ही साईट बिझी असल्यामुळे आम्ही भोईनगर ह्या परिसरामध्ये आणि आमच्या प्रभाग क्रमांक 7 व 8च्या महिलांसाठी सकाळी 5:30 वाजेपासून महिलांनी इथे जमा झालेले आहे. त्यांना आम्ही 6 लोकांना इथे बसवून सकाळी 6 वाजेपासून ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. बरेच फॉर्म भरणे झालेले आहे. अजून 10 वाजेपर्यंत साईट जोपर्यंत ओके तोपर्यंत आम्ही पूर्ण फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू. राहिलेले फॉर्म कंटिन्यू आम्ही उद्या परवा कंटिन्यू असं करू. मग आज भोईनगर असेल, उद्या हुडको कॉलनी असेल, श्रीनगर असेल, प्रत्येक भागामध्ये आम्ही सकाळी 6 ते 10पर्यंत रोज आम्ही आमचे कार्यकर्ते आणि आम्ही स्वतः जाऊन फॉर्म भरणार आहोत. आणि महिलांना जो त्रास होतो बाहेर हिच्यात जाऊन कॅफेमध्ये जाऊन पैसे देऊन, तो आम्ही इथे सर्व मोफत ही योजना सुरू केलेली आहे.
भाऊ, सध्या भुसावळ शहरात आवाज निघतोय, योजना जरी आमच्या सरकारची असेल तरी भारतीय जनता पार्टीला मतदान करा.
महाराष्ट्र शासनाची कोणतीही योजना असली तरी ती शासनाची असते, त्यामुळे यात पक्षाचा कुठलाही पक्षाचा काही संबंध नसतो. हे जे म्हणणारे आहे की भारतीय जनता पार्टीला मतदान करा, हे साफ चुकीचं आहे. जनता ठरवेल कोणाला मतदान करायचं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता नक्कीच चांगल्या पक्षाला आणि महाविकास आघाडीच्या लोकांना मतदान करेल असं मला वाटतं.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे? ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे? उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे? ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे? बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळीन यो परकरी ग, तुझी माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची,
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची, विठुरायाची.
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती के भरी के भरी ग. अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कलीन यो परकरी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची, विठुरायाची.
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.